नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण wafarvadyachakalvan कसं बनवायचं ते पाहूया. तर सगळ्यात आधी आपल्याला कांदा खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं मी कापून घेतलं आहे आणि ते चांगलं भाजून घ्यायचं आहे कलर चेंज होईपर्यंत. त्याच्यानंतर काढून घ्यायचं आहे. राहिलेल्या तेलातच आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे चांगला कलर चेंज होईपर्यंत, हलकासा लाल कलर व्हायला पाहिजे. आता कांदा भाजून झाला की जे खोबरं भाजलेलं त्याच्यात टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर लसणाच्या 8-10 पाकळ्या आणि 1 इंच अद्रक बारीक कापून टाकायचं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये टाकायचे आहे कोथिंबीर आणि पाणी वापरून आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये किंवा पाट्यावर. तर इथे मी छोटी वाटी चण्याची डाळ गरम पाण्यामध्ये भिजत ठेवली 2 तास आणि पाव वाटी मुगाची डाळ भिजत ठेवली साध्या पाण्यामध्ये. आणि हे दोन्ही डाळी आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यात टाकून 1 मिरची टाकलेली आहे हिरवी, हळद टाकायची आहे, जिरं टाकायचं आहे, कोथिंबीर टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि जाडसर आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. हे बघा, डाळ वाटून झाली आणि अशी जाडसरच ठेवायची आपल्याला, जे आपण सांडगे बनवतो ना तेवढी जाड ठेवायची. आणि तेल गरम करून आता आपल्याला छोटे छोटे याचे वडे करून घ्यायचे आहेत. अगदी छोट्या साईजचे वडे करायचे आहेत, खूप जास्त मोठे वडे करायचे नाही, नाहीतर मग आपल्या कालवणामध्ये गेले ना तर जास्त मोठे होतील, म्हणून छोटे छोटेच वडे करायचे आहेत. तर वडे मी सोडून घेतलेले आहेत तेलामध्ये. आता याला चांगले कलर चेंज होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर वडे आपले तळून झालेले आहेत. आता हे बाजूला काढून घ्यायचे आपल्याला आणि बाकीचे पण वडे ह्याच पद्धतीने तळून घ्यायचे. आता फोडणी देऊन घेऊया. तर तेल गरम करून याच्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता, हिंग, तेल थोडंसं जास्त वापरलं आहे मी ते. त्याच्यानंतर मसाला टाकायचा आहे, घरगुती आपला जो असेल तो मसाला टाकायचा आहे. हळद, धना पावडर, जिरा पावडर आणि थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर वाटलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण पण टाकून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि मसाला परतून घ्यायचा आहे. तर मसाला परतून झालेला आहे.
आता याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी. तर पातळच ठेवायचं आहे, खूप जास्त घट्ट ठेवायचं नाही आहे रस्सा, कारण आपण वडे टाकणार आहोत त्याच्यामुळे रस्सा घट्ट होतो, म्हणून थोडा पातळच ठेवायचा, म्हणजे भाकरीबरोबर चपातीबरोबर कुस्करून खाता येईल. आता याच्यामध्ये थोडासा अगदी अर्धा चमचा गूळ घालायचा आहे आणि चव छान येते कालवणाला. आता एक उकळी येऊन द्यायची चांगली. त्याच्यानंतर जे वडे बनवलेत आपण ते याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि एक 5-6 वडे आपल्याला चांगल्या हाताने कुस्करून टाकायचे आणि कालवणाला घट्टपणा येतो आणि चवीला पण फार छान लागतं. तर हे wafarvadyachakalvan माझ्या माहेरी खूप बनवायचे आणि माझ्या वडिलांना खूप आवडायचं, त्याच्यामुळे आमच्या घरात बनायचंच. आता वरून याच्यावर कोथिंबीर टाकायची. फक्त 2 मिनटं आपल्याला आता शिजवून द्यायचं, खूप जास्त शिजवायचं नाही आहे. तर तुम्ही पण असं wafarvadyachakalvan बनवून बघा, खायला पण फार छान लागतं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.